या मुक्त संवादात मी वेगवेगळ्या गोष्टींचा परामर्श घेणार आहे. अगदी मनमोकळेपणाने जे जे काही वाटतं ते ते इथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिली गोष्ट जी आहे ती आपल्या रोजच्या जीवनातील प्रवासाची. नुकतीच एक बातमी वाचली की पादचाऱ्यांना रस्त्यावर चालताना अ अनेक अपघात होतात, कारण फुटपाथ फेरीवाले वा भडंग लोकांनी व्यापलेले, दोन्ही बाजूला कुठल्याही गल्लीत वाहनं पार्क केलेली, त्यामुळे रस्त्यावरून चालत असताना वाहनांच्या धक्क्या लागून अनेक माणसं दगावली अशा तऱ्हेचं ते वृत्त आहे. तीच गोष्ट समृद्धीसारखा महामार्ग मोठ्या दिमाखात निर्माण झाला, पण त्यासंबंधी बातम्या काय येतात तर होणारे अपघात आणि त्यात जाणारी माणसं. असे रस्त्यावरचे अपघात पदोपदी राज्याराज्यात गावागावात होत असलेले आपण बघतो. नुकतीच बातमी बघितली, अमृतसरहून कटाराला जाणाऱ्या बसला अपघात, वाहन चालकाचं नियंत्रण तुटलं आणि बस कोसळली, दहा जण मृत्यू, अमुक जखमी, अशा तऱ्हेची बातमी येत असते. याचा अर्थ काय? प्रगती झाली पण त्या प्रगतीचा सुयोग्य रीतीने उपयोग होत नाही. रस्ते कदाचित खराब, वाहन चालक तितकेसे प्रशिक्षित नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियम पाळणं कोणालाच माहीत नाही. वेगमर्यादा दिलेली असताना <coughs> सॉरी वाटेल तशी वेगाने गाडी चालवायची, नियंत्रण सुटणार नाही तर काय. तसंच लायसन्स देतानाही काटेकोरपणे दिलं जातं की नाही कल्पना नाही. लंडनमधला अनुभव मोठा चांगला आहे. तिथे गाडीचं लायसन्स पास होणं म्हणजे जणू काही I I टीला प्रवेश मिळाल्या इतकं कठीण असतं. माझ्या ओळखीच्या अनेक मुंबई किंवा इतर ठिकाणी लायसन्स घेऊन वाहन चालवणारे त्या परीक्षेत नापास झालेले मी बघितलेत. पहिल्या फटक्याला लायसन्स मिळणं तर दुरापास्त. त्यामुळे जे ड्रायव्हर तयार होतात ते तज्ज्ञ आणि निष्णात. इथे काय परिस्थिती आहे ते वेगळं बोलायची सोय नाही, पण त्यामुळे माणसाचा जीव हा मुंगी किडा असा होत चालला आहे. हे योग्य आहे का?